आपण जर दुकानदाराकडे गेलो, हा प्रॉब्लेम सांगितला तर तो आपल्याला औषध देतोय, कारण त्या औषधाचा आणि ह्या हमला माशीचा काडी मात्र संबंध नसतोय असं मी माझ्या निदर्शनात आले. अकरा डिसेंबरची लागण आहे. अकरा डिसेंबर पासून आज तारीख आहे अं, मला वाटते ते बारा बारा मार्च आज आहे. अकरा डिसेंबरची लावलेली रोप माझी अकरा जानेवारीला चालू झाली. आज आज पत्र जवळजवळ साठ तोडं झाले आहेत आणि ह्या साठ तोड्याला जवळजवळ मी बघा साडेचार ते पाच टन माल काढलाय. नमस्कार, माझे नाव भिकाजी दिनकर मुसळे, राहणार दौलतवाडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी ज्यावेळी पहिल्यांदा काकडी केली कोल्हापुरी काकडी, त्यावेळी फळमाशीचा ट्रॅप लावायलाच नव्हता. लावा नसल्यानंतर काय झालं, ज्यावेळी म्हणजे हे चालू झालं, फळ चालू झाली, थोड्या दिवस एक दोन तीन तोड्याला चांगली आली आणि नंतर ती फळच गोल आली पेरूसारखी. व्यापारी किंवा ग्राहक म्हणाले असली कसली नवीन काकडी आणली. त्याच्यानंतर मी असं म्हणजे माहिती काढली आणि मग फेरोमोन ट्रॅप तो घेतला विकत. ते लावल्यावर माझे माशी कंट्रोल झाली, पण तो बद्दल प्लॉट हातातनं गेलता. आता सध्या हे प्लॉट माझा अकरा डिसेंबरची लागण आहे. अकरा डिसेंबर पासून आज तारीख आहे अं, मला वाटते ते बारा बारा मार्च आज आहे. अकरा डिसेंबरची लावलेली रोप माझी अकरा जानेवारीला चालू झाली. आज आज पत्र जवळजवळ साठ तोडं झाले आहेत आणि ह्या साठ तोड्याला जवळजवळ मी बघा साडेचार ते पाच टन माल काढलाय कोल्हापुरी काकडीचा, रोजच्या रोज तोडून. आणि ह्याच्यामध्ये माझं वेस्टेज म्हणजे फळमाशीने हमला केलेलं म्हणजे जे माल आहे तो जवळजवळ झिरो पर्सेंट, म्हणजे एक शंभर किलो मध्ये एक पाच दहा किलो निघायचा, शंभर किलो मध्ये पाच दहा किलो. तो म्हणजे असा मोठा झाला किंवा बदलामध्ये फळमाशीचा कमी प्रादुर्भाव, म्हणजे एवढ्या पत्तर ह्या फळमाशीच्या म्हणजे फेरोमोन ट्रॅप मध्ये आपण शेतकरी कंट्रोल करू शकतोय. आणि आपण जर दुकानदाराकडे गेलो, हा प्रॉब्लेम सांगितला तर तो आपल्याला औषध देतोय, कारण त्या औषधाचा आणि ह्या हमला माशीचा काडी मात्र संबंध नसतोय असं मी माझ्या निदर्शनात आले की आपण कुठलं पण औषध मारा, ती माशी त्या औषधाला बळी पडत नाही किंवा आपल्या फवारणीला ती गावतच नाही. मग हिला एकमेव उपाय काय तर फेरोमोन ट्रॅप. मग त्यातल्या त्यात मी बऱ्याच कंपनीच्या फेरोमोन ट्रॅप वापरल्यात काय, त्याच्यात मला सगळ्यात जास्त रिझल्ट मला म्हणजे ह्या फेरोमोन ट्रॅपचा आलाय. चांगली ट्रॅप आहे, सगळ्यांनी वापरावी आणि कीड नियंत्रण जवळजवळ नव्वद टक्क्यापेक्षा जास्त करते. माझा माल म्हणजे जवळजवळ आतापर्यंत चार पाच टनामध्ये लईत लई तीन चारशे किलो खराब निघाला असेल रोजच्या पर ॲव्हरेज धरलं तर पाच किलो, सहा किलो, दहा किलो असेल, याच्यापेक्षा काय जास्त कधी निघा नाही आणि ह्याचा रिझल्ट चांगला आहे. हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावी अशी माझी त्यांना विनंती आहे.